पाहिला मी बिलकुल मन से है आप, बहुत दिल से आए हो. आपल्या सर्वांना नतमस्तक होतो. पुढची सभा असल्यामुळे जातोय. जय हिंद, जय Maharashtra. आम्ही मित्र तुम्ही शेवटपर्यंत न्या, मला तुमच्यावर विश्वास आहे. वीस तारखेला येणारी वीस तारीख अत्यंत महत्वाची आहे. छत्रपती शिवरायानं ज्या पद्धतीनं रयतेचं राज्य निर्माण केलं मित्र, ते राज्य पुन्हा आणायचं असेल तर योगायोग फार चांगल्या नशिबानं आहे अनिल भाऊ. म्हणजे प्रहारची बॅट आणि निवडणूक आयोगाचा चार क्रमांक. बॅट आणि पाच किंवा सहा असं नाही आहे, सरळ संकेत आहे का चौकाच मारायचा आहे बाउंड्रीच्या बाहेरच. आणि म्हणून आपण सर्वजण सात खासदारावर देवगौडा पंतप्रधान झाला, सात खासदारावर. योग चांगले आहे, असे योग येऊ शकत नाही. आणि मग आता मतात चुका करू नका. सरकार आम्ही आणू आणि आमचं सरकार राहील, आणि जेव्हा आमचं सरकार राहील तेव्हा ते शेतकरी आणि मजुराचं सरकार राहणार आहे. माझ्या अपंगाचा महिना सहा हजार होईल, घरकुलाचे पैसे पाच लाख होईल, सव्वा लाख किंवा लाख नाही, संडासही होत नाही सव्वा लाखात घर कुठं होणार आहे? सव्वा लाखाचं घर विचारावर मुख्यमंत्र्याच्या कॅबिन मधलं कितीचा लाख किती लाखाचा संडास आहे तर अरे सालो तुमचा संडास दहा लाखाचा आणि गरीबाचं सव्वा घर सव्वा लाखाचं. लढाई मित्र आम्ही पाहतोय, आपण लक्षात घ्या, ही लढाई निवडणुकापुरती मर्यादित नाही आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते काम उभं करायचं असेल तर आम्ही पाहतोय अनिल भाऊ सोबत बच्चू कडू आहे, आणि बच्चू कडू दर सहा महिन्यांना या मतदारसंघात येऊन फेर फटका मारून आणि सगळे सरळ केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय दिव्यांगाचं काम आम्ही केलं, आमच्या रुग्णसेवेचं काम केलं, दहा लाख जरी खर्च असला ना तर एक कॉल आणि एक मॅसेज काफी आहे, तुमचं सगळं ऑपरेशन फुकटात झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचं लक्ष खऱ्या अर्थानं या लुटीकडे नेलं पाहिजे. मित्र तुम्ही आम्ही या लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे. मित्र आज आपण पाहतोय का शेतकऱ्याच्या केळीच्या पीक विम्याचं आम्हाला अनिल भाऊन सांगितलं, कंपनी विमा द्यायला तयार नाही, पैसे आम्ही भरतोय, मस्ती कोणाची आहे? प्रशासन आम्ही पाहतोय पूर्णतः बेधुंद झालाय. एका कलेक्टरवर महिन्याचे सात लाख रुपये खर्च होते, सात लाख. बजेटचा अर्धा अधिक पैसा हा पुरा चालला जातो.
आम्ही जे तुम्हाला सांगतो ना का तुमचा त्या बजेटमध्ये हिस्सा किती आहे, त्या बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे ते तपासा. पंच्याहत्तर टक्के पैसे आम्ही पाहतो या सगळ्या कधी काळी कर्मचारी नेत्यावर खर्च होतं आणि सामान्य माणसाला मात्र काहीच भेटत नाही. मी माझ्या मतदारसंघात एक हजार किलोमीटरच्या वर पाणंद रस्ते केले आणि अनिल भाऊ आल्याशिवाय राहणार नाही, कोणी आता रोखू शकणार नाही. मित्र लक्षात घ्या, आघाडी आणि युतीचं सरकार बनत नाही.
आघाडी आणि युतीचं सरकार बनत
हे दोघांना एकमेकाचे पाय ओढले आहे. खूप चांगले योग आहे.
या दोन्हींनी एकमेकाचे पाय ओढले.
मी सांगतोय सरकार दोघांचं बनणार नाही आणि प्रहारचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. सामील व्हायचं. आज व्यवस्था आम्ही पाहतो चिरफाड करून तुम्हाला टाइमवरचं धर्माचं गणित सांगून वेळेवर मत बदलण्याची जी ताकद ठेवतोय मित्र, ती ताकद आम्ही पाहतोय पार नष्ट करायची आहे. आणि देवेंद्र फडणवीसने तर मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न पाहू नये जगतेपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत. ही लाव लगाचं राजकारण जे काही असेल त्याच्या विरोधात आम्हाला उभं राहणं गरजेचं. आज केळीचे भाव पहा, कधी दोन हजारावर, कधी दोनशेवर, कधी शंभरावर, कधी पाचशेवर जाऊन विकावं लागतं.
यांनी मुख्यमंत्र्याचं स्वप्नही पाहू नये.
रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची. रक्ताचं पाणी करतोय माझा शेतकरी, पण हाती काय आलं? नऊ हजार रुपये भावाची शिफारस राज्य सरकारनं केली आणि केंद्र सरकारनं आम्ही सांगतोय सात हजार रुपये फक्त भाव जाहीर केले.
फक्त फोडाफोडीचं राजकारण केलं.
कदाचित आम्ही सांगतोय आमच्या कापसाच्या गाठी जर विदेशात गेल्या असत्या तर कापसाचे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहिले असते, पण यांच्या हरामीमुळे आम्ही पाहतोय हे भाव भेटले नाही.
भाजपाचे
ते गरीबाचे पेटले, श्रीमंताचे पेटले नाही. महल को आग नहीं लगी है, झोपडपट्टी को आग लगी है. आणि म्हणून तुमच्या आमच्या डोक्यातलं जी काही धार्मिक भावना, जो कोणी काय पक्ष भडकवत असेल त्यांना सांगणार खबरदार, तू धर्म की लड़ाई लड़, हम हक की लड़ाई लड़ेंगे, मेरे मजदूर के हक की लड़ाई. ते बिल्डिंग ज्यांना बांधली ना त्या मजुराला पैसे किती भेटले विचारा. तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना त्या खुर्ची ज्या मजुरानं बनवली त्याला मजुरी किती भेटले ते विचारा. मी ज्या माईकवर बोलतो ना त्या माईक तयार करणाऱ्या मजुराला मजुरी किती भेटले ते सांगा. आणि कंपनीनं नफा किती कमावला ते विचारा. लढाई इसकी है. अगर कंपनी नफा मुनाफा लेती है तो हक हमारा मजदूर का भी है, उसके लिए भी लड़ेंगे हम.
हम हक की.
आज या सामान्य माणसाचा आवाज होता आला हे सगळ्यात मोठा आनंद आहे.
अठराशे सत्तावन्न मध्ये बहादूर शाह जाफर, नाना पेशवे, बहादूर शाह बहादूर शाह जाफर हा हिरवा झेंडा घेऊन सामील झाले आणि नाना पेशवे लाल झेंड्यावर हनुमानजीचा फोटो टाकून सामील झाले. हिरवा आणि लाल एकत्र आला आणि इंग्रजाला एक सळो की पळो करून टाकला, तो हिंदुस्थान आहे. पंधरा ऑक्टोबरला तुम्ही सीएसटी स्टेशन समोर जात असाल मुंबईच्या, तिथं फॉरजेटनं सय्यद हुसेन आणि धेडिया, मंगल धेडिया हे दोघे आर्मीचे सैनिक होते. अठराशे सत्तावन्नचा लढा चालू होता. हा हिंदुस्थान कसा होता मी तुम्हाला सांगतोय. इथे हिंदू मुसलमानाचा वाद नव्हता, दोन्ही लोक एकत्र राहायचे, लढायचे, छातीवर गोळ्या खेळायच्या आणि प्रचंड देशभक्तीचा आम्ही पाहतो ते पर्व होतं.
या हिंदुस्थानात हिंदू मुस्लिमचा वाद नव्हता.
पंधरा ऑक्टोबरला आणि आर्मीमधला सय्यद हुसेन आणि मंगल धेडिया एकत्र आले. इंग्रजावर गोळीबार करणं सुरू झालं. फॉरजेट ऐकता आला आणि ह्या तिघा दोघांना पकडलं सीएसटी स्टेशन समोर आणि तोफी समोर नेऊन त्याची चिंधड्या चिंधड्या केल्या हुसेन आणि धेडियाच्या. तीन दिवस कोणी प्रेत उचलायला लावलं नाही, सडू दिलं तिथे. हा तो हिंदुस्थान आहे जिथे हिंदू मुस्लिम एकत्र होऊन इंग्रजासाठी लढत होते. तुम्ही साल्या मतासाठी विभागणी करून टाकली, तुम्ही मतासाठी विभागणी केली. माझी सत्ता आली पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, मी मुख्यमंत्री झालो पाहिजे. तुम्हाला सामान्य माणसाची पर्वा नाही, सामान्य माणसं कापले तरी चालेल, रस्त्यावर रक्त सांडवायचं आणि मतपेटीत मत जमा करायची अवलाद असेल तर हात कलम करण्याची ताकद ठेवा साल्यांच्या विरोधात. तो भाजपावाले असू दे का काँग्रेसवाला असू दे. मित्र, आम्ही सगळे गरीब. दंगलीत मेला कोण? एक श्रीमंताचं पोरग मेला काय सांगा, एका खासदार आमदारचं पोरग मेला काय सांगा. मरणारे आमचे पानटपरीवाले होते. एकमेकच्या एकमेकामध्ये भिडून पण मतं घ्यायचे आहे, हिरवा निळा भगवा दाखवून मतं घ्यायचे आहे. बच्चू कडू इथे आहे, सेवेचा झेंडा दाखवून मतं घेऊ, सेवेचा झेंडा. आमचा अजेंडा आहे, तो अजेंडा आहे का जो कष्टकरी काम करी असेल त्याच्या बाजूला न्याय झाला पाहिजे, त्याची सेवा झाली पाहिजे. आणि यासाठी ही लढाई लढतोय आपण. निवडून यासाठी पुरती नाहीये. आले निवडून आणि बसले खुर्चीवर. अरे वीस वर्ष पंचवीस वर्ष आमदार आहे, लागन तेवढ्या पक्षाच्या ऑफर आल्या. म्हणजे तेरा महल तेरे पास, मेरी पानटपरी मेरे पास.
आणि गरिबांना मर म्हणा. इथून तुम्ही हॉस्पिटलला जा, काय धोरण काय यांचे, काय दिलं तुम्हाला? अरे हिंदू म्हणून कमळाला मारायचं. मित्र लक्षात घ्या का आज हॉस्पिटलमध्ये गेलो तर एका बेडवर दोन दोन पेशंट असतात. डॉक्टरना तपासायला पाहिजे तर नर्स तपासून चालली जाते. मी याच्यावर बोलतोय, लक्षात घ्या. हे जर खोटं असेल तर मला सांगा की बच्चू भाई आप ये झूठी बात कर रहे हो, बरोबर बोलतोय? मग श्रीमंताच्या आरोग्याची व्यवस्था वेगळी आणि गरिबाच्या आरोग्याची व्यवस्था वेगळी. आम्ही जे लढतोय वीस वर्षापासून लढाई, ती श्रीमंतासाठी नाही लढत. जो बेमानीनं पैसे कमावतो ना त्याला हंटर मारायचं, जो इमानदारी जगतो ना त्याच्यासाठी जीव द्यायचा. आजही आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ दे, काय आलं, कुत्रे बसले असतात त्या डॉक्टरच्या खुर्चीवर, इतकी वाईट अवस्था. मग भाजपवाले आणि काँग्रेसवाले इथं काय हिंदू मुसलमानाचे पोरं जात नाही? तुम्हाला फक्त धर्माच्या नावामध्ये पेटवा पेटवीतून मतं घ्यायची आहे. पोर जात त्या शाळेत शिक्षकाचा पता नाही, खोलीचा पता नाहीये, लाज नाही वाटत नालायक हो. आणि श्रीमंताच्या पोराच्या आमदाराचं पोरग, अधिकाऱ्याचं पोरग, त्याचं शिक्षण वेगळं. इथं धर्म आणि जातीवाद नाही भाऊ, आर्थिक विषमतावाद आहे. जो गरीबासोबत वेगळा न्याय करतो आणि श्रीमंतासोबत वेगळा न्याय करतो. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार आम्ही पाहतोय, ब्रह्मस्त्र तुमच्या बोटात दिलं ना, ते जाती आणि धर्माच्या नावावर नाही तर हक्काच्या लढाईसाठी खऱ्या अर्थाने उभारलं पाहिजे. आज पंच्याहत्तराव्या वर्षात ज्याच्याजवळ पैसा आहे त्याचं शिक्षण वेगळं झालं आणि ज्याच्याजवळ पैसा नाही त्याचं शिक्षणच संपून टाकलंय. हे खोटं असेल तर मला सांगा, ही वस्तुस्थिती आहे. रोजच्या जीवनात आम्ही हे रोज पाहतोय. शाळा गेली पंच्याहत्तराव्या वर्षी काही भेटलं नाही. श्रीमंताच्या शाळा चौफेर, चार शिक्षक.